हाय हॅलो नमस्कार, Usha's recipe आणि Vlogsमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण अळूची पातळ भाजी म्हणजे ज्याला आपण अळूचं फदफद असे म्हणतो तेच आज आपण इथे बघणार आहोत. एकदा अशा पद्धतीने नक्कीच तुम्ही ही भाजी करून पहा, जरा पण तुम्हाला घशाला खवखवणार नाही. अगदी छान टिप सहित ही तुम्हाला मी भाजी सांगणार आहे, तेव्हा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा. आज आपण आशा मावशींकडूनच ही भाजी शिकून घेणार आहोत. तर आमच्या ह्या मावशी आहेत आणि खूप छान पद्धतीने मावशीने ही भाजी मला दाखवली आहे, ती मी तुमच्यासमोर शेअर करणार आहे. सर्वात प्रथम अळूची पानं ही दोन प्रकारची असतात, एक वडीची आणि एक भाजीची. इथे मी भाजीची पानं घेतलेली आहेत. या पानांबरोबर आपल्याला देठं पण लागणार आहेत. इथे आपण अळूची पानं स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. घसा खवखवू नये म्हणून या पानांचे जाड देठ व्यवस्थित काढून घ्यायचे आहेत. अळूच्या पानांचा देठ देखील निवडण्याची एक सोपी पद्धत आहे. अळूच्या पानाच्या देठाला पातळ असं चॉकलेटी लेअर असतं, त्याला खूप खवखव असते, म्हणून ती नखाने आपल्याला वेगवेगळे करून घ्यायचे आहे. जर हे लेअर न काढता तुम्ही जर भाजी बनवली तर नक्कीच तुमचा घसा खवखवणार, म्हणून जरूर ही देठं जेवढे जमेल तितके काढा. इथे बघा मावशीने दाखवत आहे, अगदी तशाच पद्धतीने ही देठं स्वच्छ करून घ्यायची आहे. देठं आणि पानं छान व्यवस्थित स्वच्छ करून झालेली आहेत. आता इथे आपण अळूची पानं कशी कट करायची ती आपण पाहणार आहोत. अळूची पानं व्यवस्थित एकावर एक ठेवून एकत्र करून अशा पद्धतीने जर तुम्ही चिरून घेतली तर अगदी पटकन भाजी ही चिरून होते, वेगवेगळी तुम्हाला भाजी चिरावी लागणार नाही. तर इथे तुम्ही पाहू शकता जमेल तितकी अगदी बारीक भाजी आपण चिरून घ्यायची आहे. आता पहा ही देठं पण आपल्याला अगदी बारीक चिरून घ्यायची आहे. देठांमुळेच ही भाजी अगदी चविष्ट आणि रुचकर होते. देठं देखील अगदी बारीक अशी चिरून घ्यायची आहे. दाखवल्याप्रमाणे तुम्ही अशी देठं बारीक चिरून घ्या आणि हीच योग्य पद्धत भाजी निवडण्याची आहे. अळूची पानं आणि देठं आपण कुकरमधून छान असे उकडवून घेणार आहोत. इथे बघा मी अळूची पानं आणि देठं कुकरमध्ये टाकले आणि दोन ग्लास इतकं पाणी टाकलेलं आहे. आता कुकर आपण बंद लावून घेऊया आणि ते तीन ते चार शिट्या काढून घेणार आहोत. तीन ते चार शिट्या झालेल्या आहेत. आता आपण कुकर थंड झाल्यानंतर उघडून बघूया. तेथे तुम्ही पाहू शकताय अळूची पानं आणि देठं छान अशी शिजलेली आहेत. आता ही अळूची पानं थंड झाल्याच्या नंतर आपण मिक्सरमध्ये घेऊन छान असे बारीक वाटून घेणार आहोत. ते बघू शकताय मस्त असं अळूचं पान छान वाटून झालेलं आहे. आता पहा इथे अळूच्या भाजीमध्ये जर काळे वाटाणे, शेंगदाणे आणि मक्याचे दाणे जर आपण टाकले तर ही भाजी अजून पौष्टिक होते. आता हे आपण कुकरमध्ये आधीच तीन चार शिट्ट्या देऊन शिजवून घेतलेले होते. आता भाजीला फोडणी देणार आहोत. त्यासाठी इथे काय काय साहित्य घेतले आहे ते पाहूया. अर्धा चमच मोहरी आणि अर्धा चमच मेथी घेतलेले आहे. चिंच पाण्यात ठेवून चिंचेचा कोळ तयार करून घेतलेला आहे. दोन चमच लाल तिखट, चवीनुसार गूळ, दहा ते बारा लसूणच्या पाकळ्या, अर्धा चमच हळद, आणि कोथिंबीर. आता पहा, गॅसवर भांडं ठेवलं, त्यात दोन चमच आपण तेल घेतलेलं आहे. तेल गरम झाल्यावर त्यामध्ये आपण घेणार आहोत मोहरी आणि मेथी. मोहरी आणि मेथी छान तडतडल्याच्या नंतर त्यामध्ये आपण घेऊया लसूण. लसणीचा कलर छान असा बदलल्याच्या नंतर आपण त्यामध्ये घेणार आहोत हळद, लाल तिखट आणि थोडीशी कोथिंबीर. कोथिंबीरची फोडणी टाकली की तिचा स्वाद छानच येतो. आता छान असं परतवून घेऊया. आता इथे आपण जी अळूची पानं घेतली होती ती यात घेऊन व्यवस्थित मिक्स करून मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घेऊन पुन्हा असं मिक्स करून घेऊ. आता पहा, आपण आधीच काळे वाटाणे, शेंगदाणे आणि मक्याचे दाणे उकडून घेतले होते, ते यामध्ये घेऊया. व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. पावसाळ्याच्या दिवसामध्ये भरपूर अळू येतो आणि अळूची भाजी ही खाल्लीच पाहिजे. याच्यामुळे आपलं पोट स्वच्छ होतं. यामध्ये भरपूर असं गुणधर्म असतात, ते आपल्याला आरोग्यासाठी अगदी गरजेचे असतात. आता घेऊया इथे चिंचेचा कोळ. चिंचेच्या कोळामुळे चटपटीत अशी भाजी तयार होते आणि भाजी घशाला खवखवत पण नाही, म्हणून चिंचेचा कोळ जरूर वापरा. जर तुमच्याकडे चिंचा नसेल तर तुम्ही इथे कोकम वापरलं तरी चालेल. आता यामध्ये घेऊया आपण गूळ. गुळामुळे काय होतं माहिती आहे काय, आंबट गोड अशी चव येते, त्यामुळे अजून भाजी रुचकर होते. चवीनुसार मीठ घेतलं आहे, छान असं परतवून घेऊया. भाजीला घट्टपणा येण्यासाठी मी इथे घेतलं आहे चण्याचं दोन चमच इतकं पीठ. चण्याचं पीठ छान असं मिक्स करून घेतलं पाण्यामध्ये आणि बघा अशी पेस्ट तयार करून घेतलेली आहे. आता ही पेस्ट आपण यामध्ये घेणार आहोत. ह्याच्यामुळे काय होईल माहिती आहे, भाजीला घट्टपणा छान येतो. आता मंद आचेवर झाकण लावून पाच ते सात मिनिटं भाजीला शिजून देणार आहोत. म्हणजेच घातलेले सर्व जिन्नस एकजीव होतात आणि भाजी मस्त मिळून येते. पाच ते सात मिनिटं झालेली आहेत, गॅस बंद केला आणि तुम्ही बघू शकता इथे आपली भाजी तयार झालेली आहे. हे अळूचं फतफत किंवा अळूची पातळ भाजी आपण भात, भाकरी, चपाती सोबत खाऊ शकतो. आमच्या आशा मावशीनेही बनवलेली अळूचं फतफताची भाजी तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.